साबुदाणा जराही न शिजवता अगदी चौपट फुलणारे पांढरे शुभ्र साबुदाणा पापड तयार झालेले आहेत. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर हा पापड तोडल्यानंतर याच्या आवाजावरून तुम्हाला लक्षात आलं असेल पापड अगदी कुरकुरीत आणि मस्त खुसखुशीत झालेला आहे. तर हे साबुदाणा पापड बनवायला अगदी सोपे आहेत आणि अतिशय पातळ असे हे साबुदाणा पापड बनवून तयार होतात. कागदापेक्षाही अगदी पातळ आणि मस्त पांढरे शुभ्र असे हे साबुदाणा पापड बनवून तयार होतात. साबुदाणा पापड बनवताना साबुदाणा भिजवायचा, शिजवायचा, पाणी किती घालायचं, मिश्रण कुठपर्यंत शिजवायचं, तर या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला अवघड वाटत असतील तर या पद्धतीने तुम्ही हे साबुदाणा पापड जरूर बनवून बघा. अजिबात न शिजवता हे पापड आज आपण बनवणार आहोत, अतिशय सोप्या पद्धतीने आणि पाण्याच्या अगदी अचूक प्रमाणामध्ये. तर हे पापड बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. वजनामध्ये म्हणाल तर साधारण दीडशे ग्रॅम हा साबुदाणा आहे. साबुदाणा स्वच्छ असं दोन पाण्याने धुवून घेतला आणि यानंतर यामध्ये पाणी घातलेलं आहे. साबुदाणा बुडून वरती एक इंच पाणी राहील इतकं पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर हा साबुदाणा पाच ते सहा तास भिजवून घेतला तरी चालेल किंवा रात्रभर भिजण्यासाठी ठेवला तरी चालेल. हा साबुदाणा मी झाकण लावून रात्रभर भिजण्यासाठी ठेवून देते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी साबुदाणा मी काढलेला आहे आणि अगदी छान मऊसूद असा साबुदाणा भिजला पाहिजे. तर असा अगदी मऊ आणि मोकळा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर आता इथे एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी मोजून घेते. तर ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने सहा वाटी पाणी मी मोजून घेते. एक वाटी साबुदाणा घेतला होता त्यासाठी सहा वाटी पाणी घेते. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही भांड्याने साबुदाणा मोजून घेतलात तर त्याच भांड्याने सहा भांडी पाणी आपल्याला घ्यायचं आहे. जर हा साबुदाणा तुम्ही अर्धा किलो एक किलोच्या प्रमाणात घेत असाल तर तो साबुदाणा एखाद्या भांड्याने मोजून घ्या आणि त्याच भांड्याने सहा भांडी पाणी घ्यायचं आहे. तर आता हे मोजून घेतलेलं पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तर मोजून घेतलेलं पाणी गॅसवरती मी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकताय अशी खळखळून पाण्याला उकळी आली पाहिजे. तर आता गॅस मी बंद करते आणि हे पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला भिजवून घेतलेला साबुदाणा घालायचा आहे. सगळा साबुदाणा घातल्यानंतर चमचाने हा साबुदाणा एकदा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे व्यवस्थित असा साबुदाणा मिक्स करून घेतला आणि आता याच्यावरती झाकण लावायचं आहे आणि हे भांडं असंच रात्रभर ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हा साबुदाणा मी काढून घेतलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकताय साबुदाणा अगदी मस्त फुलून आलेला आहे आणि छान असा ट्रान्सपरंटसुद्धा दिसत आहे. मस्त याला चिकटपणासुद्धा आलेला आहे. तर हे जे भिजलेलं साबुदाण्याचं मिश्रण आहे अगदी परफेक्ट आहे. यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालेलं नाही आहे किंवा कमीही पडणार नाही आहे. अगदी परफेक्ट असा हा साबुदाणा भिजलेला आहे. पाण्याचं अगदी योग्य प्रमाण यामध्ये पडलेलं आहे.
तर हा साबुदाणा आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर हे मिश्रण मी दोन वेळेला थोडं थोडं घेऊन मिक्सरला फिरवून घेते. अगदी बारीक अशी याची पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. काही सेकंदामध्ये याची पेस्ट बनवून तयार होते. अगदी बारीक असं हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि बनवलेली ही पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने राहिलेला सगळा साबुदाणा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर या मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, असं मिश्रण असायला पाहिजे, म्हणजे पापड बनवण्यासाठी अगदी योग्य असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर नाश्त्याच्या चमचाने सपाट चमचा मीठ यामध्ये मी घातलेला आहे. यापेक्षा जास्त मीठ घालू नका. तुम्हाला जर मीठ अगदी कमी लागत असेल तर यापेक्षा थोडंसं मीठ कमी करू शकताय. तर या पापडामध्ये मी फक्त मिठाचा वापर करणार आहे, पण तुम्हाला जर यामध्ये जिरे घालायचे असतील तर घालू शकताय. उपवासाशिवाय इतर वेळेला जर तुम्ही हे पापड खाणार असाल तर यामध्ये तीळ घालू शकताय, हिरव्या मिरचीचा ठेचा घालू शकता, लाल मिरचीचा ठेचा घालू शकता किंवा सुकी मिरची थोडीशी क्रश करून यामध्ये टाकू शकताय. या पापडाचा लालसर रंग आलेला तुम्हाला जर चालत असेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकताय. तर हे सगळं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकताय. तर आता घातलेलं मीठ आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मिठाचा जर अंदाज येत नसेल तर मीठ थोडंसं टाकून छान ढवळून घ्या आणि चव बघून गरजेनुसार तुम्ही यामध्ये मीठ टाकू शकताय. तर पुन्हा एकदा या मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, असं मिश्रण असायला पाहिजे. याचे पापड अगदी परफेक्ट असे बनून तयार होतात. मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. वाळवणीच्या पदार्थांमध्ये तुम्हाला जसं चवीला मीठ आवडतं त्यापेक्षा थोडंसं मीठ कमी घालायचं आहे, कारण हा पदार्थ सुकल्यानंतर ते मीठ मग जास्त होऊ शकतं. तर आता पापड बनवूयात. तर हे पापड थोडेसे आपल्याला जाडसर करायचे आहेत, कारण हे सुकल्यानंतर अगदी पातळ होतात. तर तुम्ही सुरुवातीला जर हे पापड तुम्ही अगदी पातळ पसरवून घेतलात तर ते सुकल्यानंतर अजून पातळ होतील आणि हे पापड मग तुटले जातील. त्यामुळे हे पापड अशा पद्धतीने जाडसर करायचे किंवा पळीने हे पापडाचं मिश्रण घातल्यानंतर त्याला जास्त पसरवायचं नाही आहे, अगदी हलकासा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे पापडाचं मिश्रण जास्त न पसरवता अशा पद्धतीने हे पापड थोडेसे जाडसर करायचे आहेत. तर याच पद्धतीने मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकताय असे हे छान पापड तयार झालेले आहेत. तर हे पापड मी पंख्याखालीच दिवसभर सुकवून घेते. संध्याकाळपर्यंत एक बाजू छान सुकली जाते, बाजू पलटवून पुन्हा मी रात्रभरासाठी पंख्याखाली ठेवून देते आणि दुसऱ्या दिवशी हे पापड एखाद्या पसरट भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये घालून दिवसभर उन्हामध्ये अगदी कडकडीत असे सुकवून घ्यायचे आहेत. म्हणजे वर्षभर साठवण्यासाठी हे पापड आपले तयार होतात. एक दिवस घरीच आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये हे पापड मी छान कडकडीत असे वाळवून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी पांढरे शुभ्र मस्त पातळ असे हे साबुदाणा पापड बनून तयार झालेले आहेत. वाटीभर साबुदाण्यामध्ये ताटभर हे पापड बनून तयार झालेले आहेत. तर हे पापड आता आपण तळून बघूयात.
तेल व्यवस्थित तापल्यानंतर गॅस मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवरती हे पापड आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पापड तेलामध्ये सोडल्याबरोबर अगदी मस्त असा फुलून येतो. अगदी चौपट असा हा साबुदाणा पापड आपला फुललेला आहे आणि मस्त पांढरा शुभ्र झालेला आहे. तेलात सोडल्याबरोबर मस्त असा हा पापड फुलून येतो, त्यामुळे जास्त तेल पित नाही आणि हा पापड तेलकट अजिबात होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता प्रत्येक पापड अगदी मस्त फुलून आलेला आहे आणि अगदी पांढरा शुभ्र झालेला आहे. अगदी हलका फुलका तोंडात विरघळणारा मस्त खुसखुशीत असा हा साबुदाणा पापड आपला तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने काही पापड मी तळून घेतलेले आहेत. साबुदाणा जराही न शिजवता, जास्त मेहनत न घेता अगदी सोप्या पद्धतीने आपण हे साबुदाणा पापड बनवलेले आहेत आणि अगदी परफेक्ट चौपट फुलणारे मस्त पांढरे शुभ्र अगदी हलके फुलके असे हे पापड बनून तयार झालेले आहेत. साबुदाणा अजिबात न शिजवता, पापड खार किंवा सोडा अजिबात न वापरता अगदी खुसखुशीत कुरकुरीत असे हे साबुदाणा पापड आपले बनून तयार आहेत. साबुदाणा पापड बनवताना मिश्रण शिजलं की कच्चं राहिलं हे बघायची आता अजिबात गरज नाही. साबुदाणा जराही न शिजवता अशा या सोप्या पद्धतीने पापड बनवलात तर अगदी परफेक्ट असे पापड बनून तयार होतात. अगदी दुधासारखे पांढरे शुभ्र हलके फुलके आणि मस्त खुसखुशीत असे हे साबुदाणा पापड बनून तयार होतात. तर एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी कुरकुरीत खुसखुशीत पापड झालेला आहे आणि अजिबात तेलकट झालेलं नाही आहे पापड, तुम्ही बघू शकताय. तर असे हे दुधासारखे पांढरे शुभ्र बनवायला अगदी सोपे, साबुदाणा जराही न शिजवता परफेक्ट पापड आपले तयार झालेले आहेत. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा हे पापड बनवून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.